नमस्कार, मी अक्षदा. Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. हाय प्रोफाईल सोसायटीत सुरू होता मसाज पार्लर. कल्याणमधील बैल बाजार परिसरातील सुप्रीम ही हाय प्रोफाईल इमारत आहे. या इमारतीच्या ग्राउंड फ्लोअरवर अवंतरा नावाने मसाज पार्लर सुरू होते. मसाज पार्लरच्या नावाखाली देह व्यापार सुरू असल्याची माहिती महात्मा फुले पोलिसांना मिळाली.
महात्मा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एका ठिकाणी स्पा चालू असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री परदेशी यांना मिळाली. माहितीची शहानिशा करण्यासाठी त्यांच्या येथील अधिकारी व कर्मचाऱ्यांना तपास करण्याच्या सूचना दिल्या. त्या ठिकाणी तपास चालू असताना त्यांना अवैध स्पा चालू असल्याचे आढळून आले. पोलीस पथकाने मसाज पार्लरवर छापा टाकला. या दरम्यान 10 तरुणींची सुटका करत 2 आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. योगेश चव्हाण आणि नौशाद अशी या आरोपींची नावे आहेत. त्यानंतर त्यांनी रीतसर पंचनामा करून आरोपींवर कारवाई केली. त्या ठिकाणी त्यांना काही महिला आढळल्या. त्या महिलांना रेस्क्यू केले आहे व स्पा चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तरी पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली व महात्मा फुले पोलीस स्टेशनमधील पोलीस करत आहेत.
बोला.
MD drugs सोबत एका तरुणाला अटक केली आहे.
महात्मा फुले पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एका ठिकाणी स्पा चालू असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री परदेशी साहेब यांना मिळाली. माहितीची शहानिशा करण्यासाठी त्यांनी त्यांच्या अखत्यारीतील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना वर्कआउट करण्याच्या सूचना दिल्या आणि ते काम करीत असताना त्यांना एका ठिकाणी अशा स्वरूपाचा अवैध स्पा चालू असल्याचे निदर्शनास आल्याने त्यांनी रीतसर पंचनामा करून ह्या सर्व लोकांवर कारवाई केलेली आहे. तिथे त्यांना काही महिला मिळून आलेल्या होत्या, त्या महिला त्यांनी रेस्क्यू केलेल्या आहेत तिथून आणि जे चालक होते त्यांच्यावर रीतसर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक परदेशी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा फुले पोलीस करीत आहेत.
एकूण किती आरोपी
यामध्ये 2 आरोपी अटक करण्यात आलेले आहे आणि त्या तपासामध्ये जे निष्पन्न होतील त्यांनाही आरोपण पुढील कारवाई करून अटक करण्याची तजवीज ठेवली आहे.
काय दाखल केलं सर?
पिटा ॲक्टनुसार गुन्हा दाखल केलेला आहे. गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे.
किती अल्पवयीन मुली आहेत सर?
अल्पवयीन मुली नाही मिळून आलेल्या आहे, त्याच्यात मेजरच आहे.
तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.